चला, घोषणा दे, चला.
सर, यातील कलाकार गणवाडी शाळेचे विद्यार्थी सादर करीत आहोत पथनाट्य मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान
करा, सर्वांनी मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
सर्वांनी मतदान करा,
सर्वांनी मतदान करा.
मी तुम्ही घरच्यांची मदत घ्या, ते तुम्हाला गाडीवर आणून सोडतील. जर त्यांनी नाही आणून सोडलं तर आम्ही
मला पैसे, मटण, दारू दिल्याशिवाय मी मतदान करणार नाही.
मी फॅक्टरीचा मालक आणि मतदान
जाणीव ठेवूया हक्काची.
मतदानाची.
नमस्कार, मी किशन जाधव. नमस्कार, मी निकिता सहारे.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
हा, हळू चला.
ठिकाणी पथनाट्याद्वारातून आपल्याला जनजागृती ही केलेली आहे. आम्ही पण त्या ठिकाणी सर्व अधिकारी, तालुका स्तरावर या ठिकाणी सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, तेही आपापल्या भागामध्ये जाऊन मतदान जनजागृती करत आहात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपला उद्देश एकच आहे की आपण सगळ्यांनी मतदानाची, म्हणजे तुम्ही तर मतदार नाही, परंतु तुम्ही हे आमचं एक चांगलं माध्यम आहे. तुम्ही आपापल्या घरामध्ये आपल्या आई बाबांना, आजी आजोबांना, काका काकू सगळ्यांना या ठिकाणी आवाहन कराल. 20 मे तारीख ही सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खूप ऊन झालेलं आहे. आपण अतिशय 4 मिनिटांनंतर हा कार्यक्रम लगेच संपवणार आहोत. मी सन्माननीय नगरपंचायतीचे, यानंतर मी
तालुक्याच्या सन्माननीय तहसीलदार मॅडम, सन्माननीय गांगुडे मॅडम, तालुकास्तरीय सर्व अधिकारी, कर्मचारी, सर्व शाळा आणि सर्वच महाविद्यालयावर सर्वच आपण जेवढ्या तालुकास्तरीय जेवढेही संस्था आहेत, जेवढेही शासकीय कार्यालय आहेत, सगळ्यांनी सहभाग आपण याच्यामध्ये नोंदवलेला आहे. वैयक्तिक नामोल्लेख करत नाही, कारण खूप वेळ झालेला आहे. 2 तासापासून विद्यार्थी आपल्या उन्हामध्ये आहे. आणि खरं तर पाटील सरांनी आणि जाधव साहेबांनी जे काही सकाळपासून आणि त्यांच्या संपूर्ण स्टाफने जे नियोजन केलेलं आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
गट शिक्षणाधिकारी आणि मुख्याधिकारी पेठ यांच्या पथकाने व्यवस्थितरित्या याचं नियोजन केलेलं आहे. आणि आजचं नियोजन हे फक्त मतदानाची टक्केवारी आणि मतदान जनजागृती यासाठी केलेलं होतं. साहेबांनी सांगितलं की मानवी साखळी करून आपण पूर्ण शहरातून रॅली काढली आणि मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जनजागृती केली. त्याचबरोबर इथे मी दोन तीन पथनाट्य बघितले, अतिशय उत्कृष्टरित्या पथनाट्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये मतदार म्हणून